टंचाईमुक्त मोखाड्यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी सरसावले. खासदार, आमदार आणि सीईओ यांची संयुक्त बैठक संपन्न. या बैठकीसाठी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी पुढाकार घेतल्याचे दिसून आले. यावेळी नियोजनाबरोबरच तालुक्यातील कोणत्या गावातील काय अडचणी आहेत हे देखील अभ्यासपूर्ण त्यांनी मांडले. सर्वांनी सकारात्मक राहून आपण मोखाडा तालुक्यातील पाणी टंचाईचं संकट संपुष्टात आणू अशी शपथ देखील त्यांनी सर्वांना दिली. त्याचबरोबर या बैठकीस अशा सूचना सोबतीला देऊन निकम यांनी संपूर्ण बैठक सकारात्मकदृष्ट्या यशस्वीरित्या पार पडल्याचे दिसून आले. मोखाडा तालुक्यातील पाणी पुरवठा योजना ही राज्यासाठी आदर्श ठरणारी आहे. मात्र याबाबत गेल्या काही दिवसांपासून अनेक तक्रारी सुरू होत्या. याशिवाय वीज बिल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण देणार की ग्रामपंचायत देणार याबाबत देखील अनेक तांत्रिक अडचणी देखील उभ्या राहिल्या होत्या. या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांची सांगड जुळवणे आवश्यक होते. यातूनच पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सावरा, विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, याचबरोबर पालघर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे तन्मय कांबळे, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुरुम या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तालुक्यातील सर्व सरपंच, ग्रामसेवक बैठक मोखाडा येथे घेण्यात आली.
सरपंच आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, ग्रामसेवक आहेत. माझे सर्व पाणी पुरवठ्याचे अधिकारी आणि खास करून एमजीपीची एसी स्वतः इथं आलेले आहेत, ते- त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मुळे साहेब आहेत. तर ह्या सगळ्या योजना काय काय अडचणी आहेत त्याच्यावर कृपया चर्चा करूया आणि छान एक तास चर्चा करून जे जे सोल्युशन्स आहेत ते आपण काढायचा प्रयत्न करूया. आपण मला वाटतं मिटिंगला सुरुवात करू. पहिल्या मी फक्त काही योजना आहेत की एफ एस टी सी अपूर्ण कुठं राहिलंय म्हणजे आणि एमजीपीच्या टाक्या कुठे. आधी कांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या बाजूने थोडीशी सांगावं.
आपण फक्त सरपंचांना एक विनंती करतो की सीओ साहेबांनी जसं सांगितलं, तक्रारी न करता पुढे आपण कसं जायचं आणि मागच्या याच्यावर कसा उपाय करायचा, याच्यासाठी आपण पॉझिटिव्ह थिंकिंगनी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी याची जाण आहे. या तिघांनी या तिघांकडून या तालुक्याचा प्रश्न सोडवण्याने पत्रकार बांधवांनी सुद्धा सहकार्य करावे, सगळ्या सगळ्या राजकीय पक्षांनी, आणि खास करून एक पॉझिटिव्ह थिंकिंगचा अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मनोजी रानडे साहेब यांच्या माध्यमातून आपण राज्यस्तरापर्यंत ही योजना घे जाऊन घेण्यासाठी आजच्या मीटिंगमधून एक चांगला मार्ग काढूया अशी सगळ्यांना विनंती करतो. कोणीही तक्रारी न करता.
जी संस्था ही योजना चालवते, समजा आता आम्ही चालवतो एम जे पी, तर इलेक्ट्रिसिटी बिल जे आहे ते ग्रामपंचायतमार्फत हे करतं, असं त्याचं हे होतं. त्यामुळे त्याच्या आम्ही मागच्या मार्च ते ऑक्टोबरपर्यंत ऑगस्टपर्यंतचं बिलिंग दिलेलं आहे प्रत्येक ग्रामपंचायतीला. तो एक विषय आहे की म्हणजे बिलिंग कसं करायचं वगैरे, तर तो आज आपण चर्चा करू सर.
आता साहेब तुम्ही जे सांगितलं तर पस्तीस गाव आहेत शिवसेना, म्हणजे ज्या पस्तीस गावांना हे दिले ग्रामपंचायत मला पाणी जात आहे.
सरपंचाने थोडंसं
अध्यक्ष महोदय, सध्या बोटोशी बोटोशी गावात पाणी पुरवठा सुरू आहे.
एक बोटोशी सरपंच
बोलू का?
सुरू आहे का?
नाही सर, आहे बोटोशीमध्ये सर चार टाक्या आहेत. चार टाक्यांमध्ये फक्त टाकीत पाणी येत आहे, टाकीतून बाहेर आउटपुट काढलेले नाहीत त्यांनी. टाकीत पाणी येत आहे साहेब. टाकीमध्ये एक टाकी जेव्हा भरते ना त्यावेळेस चार टाक्या पाणी वायाला जाते.
कोण कोणाकडे आहे पुन्हा पाणी जातं?
एक
त्यांनी काय सांगितलंय, पस्तीस गावांना पाणी पुरवठा होतोय. कांबळे साहेबांनी सांगितलं पस्तीस गावांना पाणी पुरवठा होतोय. आता याच्यात बोटोशी ग्रामपंचायत पहिल्यांदा आली, गावात पाणी जातं का? नळाला पाणी जातं का? ओके, तुमच्याकडे माहिती असेल नाही माहिती
साहेब, एफ एस टी एफ एस टीचा वेगळा विषय.
नाही, नाही, फक्त एवढंच आपल्याला पाणी गावात जात नाही. चार गाव कमी झाली. पुढे.
पाथर्डी डोंगरवाडी.